आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली. पहिल्यांदा त्यांच्या प्रतिमेला मन भरून आलेलं आहे. काय बोलावं, किती बोलावं असं वाटतं. या व्यासपीठावरती माझे सगळे सहकारी, या विद्यालयाचे मुख्याध्यापक, त्यांचे सहकारी, आज मी तुमचा शिक्षक नाही, तुम्ही माझे विद्यार्थी नाही. दोघांच्या मध्ये फक्त वयाचं अंतर आहे. 29-30 वर्षाचा कालावधी लोटला आणि अचानक महेश सुर्वेचा फोन आला, सर असा असा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तुम्ही यायला पाहिजे. मनात विचार केला, त्याला माझा नंबर कुठून मिळाला? मग विचार करत गेलो. 3 वर्षापूर्वी मुंबईला माझा मोठा मुलगा KM हॉस्पिटलला ॲडमिट होता आणि त्याच्यासाठी मी आणि माझी पत्नी आम्ही दोघेजण मुंबईमध्ये होतो. KM हॉस्पिटलमध्ये आम्ही त्याच्यासोबतच होतो आणि या 10-15 दिवसाच्या कालावधीमध्ये त्या KM हॉस्पिटलच्या समोरच सह्याद्री रेस्टॉरंट म्हणून हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये सकाळी चहाला, नाश्त्याला, जेवायला मी जात होतो. माझ्या पेशंट मुलग्यासाठी जेवणाचा डबा पार्सल घेऊन जात होतो. त्यावेळी महेश खांबे, आज मला वाटतं नाही आहे हा विद्यार्थी, तो विद्यार्थी हॉटेलच्या कॅन्टीनमध्ये होता. कॅन्टीनकडे माझी पाठ होती, मी इकडं असं तोंड करून बसलेलो होतो. असं 2-3 वेळा त्यानं मला पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्याच्या सहकारी वेटरला त्यानं सांगितलं की ती जी व्यक्ती बसलेली आहे त्याला जरा थांबवा. मी काउंटरवरती बिल करून मी निघत होतो तोपर्यंत त्यानं मला थांबायला सांगितलं. आला, पाय धरली माझे त्यानं, सर तुम्ही मला ओळखलं का? नाही बाबा. सर मी तुमचा निवळे हायस्कूलचा विद्यार्थी महेश खांबे म्हणतो.
तर तुम्ही इकडं कसं काय? असं असं झालंय, माझ्या मुलग्याला इथं ॲडमिट केलेलं. हे समजल्यानंतर मग एक दोन दिवसानंतर त्यानं आपल्या जवळच्या सगळ्या नीतूला एक फोन केला, अर्चना मुलगीला फोन केला, नंतर त्यानं दत्तारामला पण कळवलं आणि या पद्धतीनं कॉन्टॅक्ट वाढला होता तो. आणि महेशकडून मला वाटतं महेश सुर्वेला माझा नंबर मिळालेला असावा. 2008 साली रिटायर झालो. सरळ रिटायर झाल्यानंतर गावी निघून गेलो. त्याच्यापूर्वीचे एक दोन आठवणी सांगाव्याशा वाटतात म्हणून. या हायस्कूलमधून मी प्रमोशनवरती 2000 सालात परत पर्यवेक्षक म्हणून सावर्ड्याला गेलो. 1990 साली या शाळेमध्ये आम्ही आलो होतो, 2000मध्ये तिकडे गेलो. या दरम्यान राजेश कांबळे माझा विद्यार्थी. सावर्ड्याला बदली झाल्यानंतर मी एकदा गावी निघालेलो होतो. गावी अशी परिस्थिती होती की वडील एक्सपायर झालेली होती, आई आजारी होती, मला सख्खा भाऊ नाही, त्यामुळं आईची सेवा करण्यासाठी मी माझ्या सौभाग्यवतीला गावीच ठेवलेलो होतो. तिथं हाती करून खात होतो आणि दर आठवड्याला शनिवारी शाळा संपली की मी गावी जात होतो. आईची तब्येत काय कशी आहे बघावं. त्या दरम्यान धाकट्या मुलग्याची 12वी संपलेली होती, त्याला कुठं ॲडमिशन घ्यायचं याही विवंचनेत होतं. मोठा मुलगा मुंबईला होता, त्यालाही काही जॉब नव्हता त्यावेळेला, त्याचीही चिंता होती. अशा अनेक कारणामुळं मी भयानक टेन्शनमध्ये होतो. आणि अशा अवस्थेमध्ये मी एकदा गावी निघालेला असताना आमची ST कोयनानगरच्या स्टॉपवरती थांबली. थांबल्यानंतर मी पाय मोकळा करण्यासाठी गाडीवरून खाली उतरलो, गाडीमधून, आणि त्या गर्दीमधून राजेश कांबळे पुढे आला आणि पट दिशी त्यानं माझे पाय धरले. कोण रे बाबा कोण म्हटलं, माझे पाय का धरलास? सर तुम्ही मला ओळखलं का? नाही बाबा म्हटलं. तर मी तुमचा निवडे हायस्कूलचा विद्यार्थी, नाव काय तुझं? तर सर मी राजेश कांबळे. अरे तुझ्यात किती बदल झाला, तुझ्या चेहऱ्यात बदल झाला. तुम्ही सगळेजण मला ओळखता, परंतु मी तुम्हाला ओळखू शकलो नाही काय. आणि असं पाय धरण्यापेक्षा म्हटलं तुम्ही माझ्या आठवणीनं आदरत्यानं ठेवली हेच माझ्यासाठी खूप आहे. मी गुरुदक्षिणा समजतो.
आयुष्यामध्ये काही नको, पैसा तर अजिबातच नको, जे हवं ते आपुलकी, प्रेम, जिव्हाळा. हे त्या विद्यार्थ्याकडून मिळालं. अभिमानानं सांगितलं, माझ्या विद्यार्थ्यानं मला पायाला स्पर्श करून नमस्कार केला. ही माझी गुरुदक्षिणा आहे म्हटलं, काय नको आयुष्यामध्ये. त्याच पद्धतीनं आणखी एक ह्याच शाळेतली आठवण मला तुम्हाला सांगायची वाटते. मगाशी वक्त्याने उल्लेख केला रुपेश पाकळेचा. रुपेश पाकळे माझा विद्यार्थी. या शाळेत आल्यानंतर त्याचे थोडेसे हस्ताक्षर बघितलेले होते, त्याचं ड्रॉइंग बघितलेलं होतं, परंतु बुद्धिमत्ता त्याची सोसोस अशीच होती. कसं तरी 40, 45, 50% मार्कांना तो पास होणारा विद्यार्थी. परंतु या क्षेत्राकडे त्याचा कल जास्त असल्यामुळं मी त्याला काय सांगितलं, नुकतंच सावर्ड्याला कला महाविद्यालय सुरू झालेलं होतं. मी त्याला म्हटलं, रुपेश, तुला ह्या विषयाची आवड आहे तर SSC हो, आणखी बाकी कुठं जाऊ नकोस, कला महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घे. तिथे त्यांना ॲडमिशन घेतलं. आज तो काय आहे ते तुम्ही बघता आहात. मगाशी खामकर सरांनी पण सांगितलं, माझ्या हस्ताक्षराबद्दल पण त्यांनी सांगितलं, माझी पेपर तपासण्याची पद्धत सांगितली, पेपर सगळा लाल भडक वगैरे असा. त्याबद्दल मला एवढंच सांगायचं आहे की असं का होत होतं, तर या शाळेत आल्यानंतर सुद्धा 7वीपासून 8वीत येणाऱ्या विद्यार्थ्यांना मी एवढं सांगत होतो, तुम्ही ज्या शाळेतून आलात त्या शाळेमध्ये सुद्धा तुम्हाला हिंदी शिकवलेलं असेल म्हटलं, 5वी ते 7वी हिंदी होतच तुम्हाला, तिथं कसं शिकवलं असेल, वाचायचं, भाषांतर करायचं, संपला धडा. असं नाही. मी म्हटलं माझा तास संपेपर्यंत मराठीमध्ये बोलणार नाही, हिंदी याची सवय तुम्हाला करून घ्यावी लागेल. या पद्धतीने शिकवलेलं आहे. क्वचित कधीतरी मराठी शब्द खटकला जर अर्थ जर माहीत नसेल तर त्याला पर्यायी शब्द मराठीतला काय असावा एवढ्यासाठी तो सांगत होतो. हस्ताक्षराच्या बाबतीत, टापटीपच्या बाबतीत मगाशी काही मी उल्लेख केला.
शिस्तीच्या बाबतीत उल्लेख केला. मित्रांनो, शिस्त ही बांधून येत नसते, स्वीकारावी लागते. दुसऱ्यांच्याकडे जे काही चांगलं आहे ते आपल्या अंगी कसं आत्मसात करता येईल हे बघितलं पाहिजे. दुसऱ्यांच्या ठिकाणी जे काही वाईट गुण आहेत त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करा. संपूर्ण व्यक्ती पूर्णपणे चांगली नसते किंवा पूर्ण वाईट पण नसते. चांगल्या आणि वाईट गुणाची मिश्रणच असते ती. जो संपर्कात आपल्या येईल त्याच्याकडे चांगलं काय आहे एवढंच घ्यायचा प्रयत्न करा, वाईटाचा त्यागच करायचा असतो. आपलं आयुष्य सुद्धा असंच आहे. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अशा घडामोडी घटना घडतात, काही चांगल्या असतात, काही वाईट असतात. वाईट आठवणी पाठीमागे टाकून द्यायच्या असतात, आणखी चांगल्या आठवणी ह्या पुढे घेऊन जायच्या असतात. तर हस्ताक्षराच्या बाबतीमध्ये सुद्धा जर सांगायचं झालं तर मी माझे जे गुरु होते ते मला पहिल्या इयत्तेमध्ये जे शिकवले जाते त्यांचं नाव होतं नाना मास्तर. काय तुम्हाला खरं वाटणार नाही, प्राथमिक शिक्षण आम्ही जे घेतलेलं आहे त्यावेळी पहिली इयत्ता, दुसरी इयत्ता, तिसऱ्या इयत्तेपर्यंत आम्हाला पुस्तक, वही, पेन, सिस्पेन्सिल या वस्तू ठाऊक सुद्धा नव्हत्या. पाटी, स्लेट पाटी माहित आहे तुम्हाला? स्लेट पाटी आणि त्याच्यावर उगवायची पेन्सिल, या दोनच. दप्तर म्हणजे दप्तरमध्ये या दोनच वस्तू, पाटी आणि पेन्सिल. ते सोबत घ्यायला पिशवी सुद्धा असायची नाही. शाळेमध्ये असं जमिनीवरती बसायचं, भारतीय असायचं, मांडी घालून बसायचं. मग तिथे सुद्धा खूप काही धूळ लागेल हे म्हणून घरातून एखादं त्यावेळी सिमेंटची गोणी असायची, ती गोणी सोबत घेऊन जायची, त्याच्यामध्येच पाटी ठेवायची, पेन्सिल त्याच्यात घालायची, जायचं. खाली अंथरायचं तेच त्याच्यावर बसायचं. शाळा सुटल्यानंतर पावसाळ्याचे दिवस असेल तर त्याच गोणीची फोड करायची, घालायची, घरी यायचं. भिजून छत्री वगैरे कधी मिळाली नाही. आणि अशा या पाटीवरती त्या गुरुजींनी आम्हाला हस्ताक्षर कसं काढायचं, कसं वळण लावायचं हे शिकवलं. प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीवरती खडून मोठ्या अक्षरात संपूर्ण पाटी भरून अ काढून द्यायची आम्हाला ते.
आणि मग त्याच्यावरून काही अधांतरी बोट फिरवायला सांगायचे आम्हाला, असं बोट करायला सांगायचे आणि त्या अक्षरावरून अंतराळी त्याला स्पर्श करायचं नाही, स्पर्श करायला नाही अक्षराला, ती त्यानंतर पुसून जायचे खडू दिलेलं. म्हणून थोड्या अंतरावरती बोट ठेवायचं नाही, त्याच्यावरून असं गिरवायला शिकवायचं आम्हाला. असं अ पासून ज्ञ पर्यंत संपूर्ण मुळाक्षर अशा पद्धतीनं आमच्याकडून घटवून घेतलेली होती. त्यामुळे प्रत्येक अक्षराचं वळण कसं असलं पाहिजे, कशा पद्धतीनं हे केलं पाहिजे, लिहिलं पाहिजे, हे त्यावेळी आम्ही शिकलो होते. त्यानंतर शाईचं पेनचं लिखाण आम्हाला तिसऱ्या इयत्तेपर्यंत नव्हतं. तिसऱ्या इयत्तेपर्यंत पेन ही वस्तू जरी त्यावेळी नव्हतीच आम्हाला. बॉलपेन म्हणून तुम्ही जो वापरता तो बॉलपेन आम्ही 1964 साली बघितलेला होता. आणखी चौथ्या इयत्तेपासून शाईचं लिखाण सुरू झालं आम्हाला. ते पण कसं असायचं, शाई घरामध्ये बनवायची, दुकानामध्ये शाईच्या पुड्या मिळायच्या, तांबडी शाई, काळी शाई, निळी शाई याची पूड असायची त्या पुडीमध्ये, किंवा या तिन्ही प्रकारच्या शायांच्या गोळ्या असायच्या. आता जशा औषधाच्या गोळ्या आपण आणतो तशा त्या गोळ्या असायच्या. घरात आणायचं, दवतीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ती पूड किंवा ती गोळी टाकून शाई करायची. आणखी लेखणी असायची, त्याला आम्ही त्याला टाक म्हणायचो, टाक काय पाठीमागे लाकडी दांडा असायचं, पुढे त्याला पत्र्याचं असं त्याला आवरण असायचं आणि त्याच्यामध्ये नीप बसवलेली असायची. ती नीप सुद्धा स्वतंत्र दुकानामध्ये मिळायची. त्या नीपला सुद्धा पाठीवरती घासून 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 त्याला वळण द्यायचं दिलेलं असायचं. अशा पद्धतीनं ते शाईमध्ये बुडवायचं आणि लिखाण करायचं. अशा पद्धतीने लिखाण आम्ही केलेलं आहे. त्यानंतर पेन, शाईचा पेन जो आला तो आम्ही कधी वापरला हे तुम्हाला सांगतो, शिकण्यासारखी गोष्ट आहे. बाजारामध्ये शाईचे पेन होते, उपलब्ध होते, पण आमच्या वडिलांनी किंवा आमच्या चुलत्यांनी आम्हाला तो बाजारातून विकत आणून कधी दिलेला नाही.